तर मला Maigrainचा त्रास आहे आणि गेल्या दोन दिवसापासून मला Maigrain होते आणि अशा घाण पद्धतीमध्ये माझं इतकं उजवा जो डोळ्याचा भाग आणि भुवईचा भाग आहे तो इतका दुखतोय ना की ज्यालाही Maigrain आहे ना तो समजू शकतो. पण मी ना काय करते, मला जेव्हाही बरं वाटत नसतं किंवा मी आजारी असते तेव्हा ना मी स्वतःला जास्त कामामध्ये व्यस्त ठेवते. म्हणजे मन माझं डायव्हर्ट करते, दुखणं जे आहे ते डायव्हर्ट करते आणि मन रमवण्याचा प्रयत्न करते. तर मी आज दूध सेंटरला तर सुट्टी टाकलेली होती, कारण की अजिबात माझी कपॅसिटी नव्हती की मी तिथे दूध सेंटरवर बसू शकेल असं, म्हणून मी सुट्टीच टाकून दिली आणि संध्याकाळी स्वयंपाक जो आहे तो मस्त मी करायचा ठरवला. कारण की ना Maigrainमुळे मला जेवण जात नव्हतं आणि काही खायची इच्छा नव्हती, म्हणून मी रात्रीही जेवण केलं नव्हतं आणि मी सकाळीही जेवलेली नव्हती. त्याच्यामुळे संध्याकाळचं जेवण मला प्रॉपर घ्यायचं होतं, गोळ्या पण घ्यायच्या होत्या. मग मी छान पद्धतीमध्ये ना असं मुगाच्या डाळीचं वरण भात मला खायचं होतं. तर मुगाची डाळ जी आहे ती मी कुकरमध्ये न लावताना कढईमध्ये शिजायला टाकली.
तर डाळ शिजेपर्यंत ना मी बाकीचे सर्व कामं उरक उरकायला घेतले, जसं की रस वगैरे काढणं आणि वांग्याच्या भरितासाठी जेही साहित्य लागणार होतं तेही मी सर्व कापून ठेवलं, कांदा टोमॅटो वगैरे सर्व, आणि रस बनवून मी फ्रीजमध्ये ठेवला. आणि हे सर्व काम करत असताना ना मला अजिबात जाणवलं नाही की माझं डोकं दुखतं आहे, कारण की जेव्हाही मी किचनमध्ये असते, मी आजारी असू दे किंवा चांगले असू दे, मी स्वतःला अगदी बिझी करून देते स्वयंपाक करत असताना. कारण की असं म्हणतात की जेव्हाही आपण स्वयंपाक करत असतो, आपण जेही आपल्या मनातून जे विचार करत असतो, जी आपली चिडचिड राग जे असतो तो सगळा स्वयंपाकामध्ये उतरतो. त्याच्यामुळे मी ना नेहमी स्वयंपाक करत असताना ना मन शांत ठेवते, अगदी त्याच्यामध्ये मन गुंतवून स्वयंपाक करते. त्याच्यामुळे काय होतं, आपला स्वयंपाक व्यवस्थित होतो, नीट होतो, काही चुकत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं ना खूप टेस्टी होतो. तर मी ना केव्हाही मला त्रास होत असला, माझं काही दुखत असेल ना, मी अशा पद्धतीमध्ये स्वतःला डायव्हर्ट करते. मी जास्त खत पाणी घालत नाही दुखण्याला, कारण की कसं आहे ना, आराम वगैरे करण्याच्या नादामध्ये ना माझं माइंड जे आहे ना ते सारखं ते दुखण्याकडेच दुखतंय दुखतंय दुखतंय, मग अजून जास्त त्रास होतो. मग मी काय करते, अशा पद्धतीमध्ये स्वतःला बिझी ठेवते. तर भाकरी वगैरे झाल्या आणि जाऊन हॉलमध्ये बसले ना तर परत माझं डोकं दुखायला लागलं. तर ज्यालाही Maigrain आहे त्यांनी कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.